मस्त. नागपंचमी special लाह्या आणि चिरमुरे चिवडा. व्हिडिओ पहा, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नागपंचमी special ज्वारीच्या लाह्या. या ठिकाणी ज्वारीपासून लाह्या कशा बनवायच्या आणि त्यापासून चिवडा कसा बनवायचा हे मी दाखवले. चिवडा दोन प्रकारांनी बनवले, एक लाल तिखट घालून आणि एक ओल्या मिरचीचा. दोन्हीची चव सुपर आहे. तर नेहमी भाकरीसाठी जे ज्वारी आपण वापरतो ती ज्वारी घेतली आहे एक वाटी आणि एका भांड्यामध्ये 2 ते 3 वाटी पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये हे जोंधळे घालायचे आहेत आणि अर्धा ते 1 मिनिट शिजू द्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. त्यानंतर पाणी काढून कॉटनच्या कापडावर या पद्धतीनं पसरून घ्यायचं आहे. जोंधळे पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी याच्यापासून लाह्या बनवायच्या आहेत. आदल्या दिवशी ही प्रोसेस करायची आहे. दुसऱ्या दिवशी एका कढाईमध्ये थोडेसे ज्वारी घालायचे आहेत. कढई चांगली तापलेली असायला हवी. त्याच्यावर कॉटन कपडा ठेवून अशा पद्धतीनं हलवायचं आहे. तर ज्वारीच्या लाह्या छान फुलून येतात. हे बघा, अशा पद्धतीनं ज्वारीच्या लाह्या बनवून घ्यायच्या आहेत. एका कढईमध्ये मोठ्या चमच्यानी 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. मोहरी, अर्धवट भाजलेले शेंगदाणे आहेत. तेलात पटकन भाजून येतात म्हणून अर्धवट भाजून घेतलेले आहेत. कढीपत्ता, हिंग पावडर, लाल तिखट चवीनुसार घालायचं आहे, जिरा पावडर आणि आता चिरमुरे आणि लाह्या दोन्ही घालायचं आहे. दोन्हीची क्वांटिटी हाफ हाफ घेतली तरी चालते किंवा कमी जास्त केलं तरी चालतं. मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि पिठी साखर घालायची आहे. खूप टेस्टी लागतं. हे छान असं हलवून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आमचूर पावडर घालती आहे पाव चमचा. तर खूप छान असं ज्वारीच्या लाह्या आणि त्यापासून चिवडा तयार झालेला आहे. आता दुसरी पद्धत मी दाखवते आहे. ओली मिरची घालून बनवलेला लाह्याचा चिवडा. तर 2 ते 3 चमचे मोठ्या चमच्यानी तेल घालायचं आहे. मोहरी, जिरा, ओली मिरची, कढीपत्ता, अर्धवट भाजलेले शेंगदाणे, हिंग पावडर, हळद पावडर, थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार.
जिरा पावडर, लाह्या आणि चिरमुरे घालायचे आहेत. दोन्हीची क्वांटिटी आपल्याला हवी तशी आपण घेऊ शकतो आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट गॅसवरच ठेवायचं आहे भांडं, म्हणजे छान कुरकुरीत होतात. आमचूर पावडर पाव चमचा. तर ओल्या मिरचीपासून बनवलेला ज्वारीच्या लाह्याचा चिवडा तयार आहे. पिठी साखर घालतीये. तर हा सुद्धा चिवडा खूप छान लागतो, ओल्या मिरचीची टेस्ट छान लागते. तर दोन्ही प्रकारांनी बनवलेल्या या डिशेस मी शेअर केलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.